भारतानं अजून पदकच जिंकलं नाही, पदकच जिंकलं नाही. पण खरं म्हणजे आपण केलं काय हे पण महत्त्वाचं आहे ना.
हं, हं, हं. बरोबर. हं.
कोणता खेळ चांगला आहे हे पण निवडणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
शासनाकडे कोणत्या खेळाची मान्यता आहे हेही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे.
हं, हं.
मी पहिल्यांदा गन चालवले तर खूप आनंद झाला की बाबा आपण करू शकतो असं वाटलं. पण बाहेर जाणार कसं, सोबत कोण येणार, तिथं राहणार कसं, काय कसं होईल, ह्या सगळ्या गोष्टी कशा होतील.
हं. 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 हं.
मग मी हळूहळू शिकलो आणि मी आता एकटा पूर्ण देशात प्रवास करतो. आणि त्यावेळेस म्हणलं की आपण काहीतरी दिव्यांग नागरिकांसाठी आपल्या शहरातल्या करायला पाहिजे, आपलं कर्तव्य आहे.
हं.
त्यावेळेस बऱ्याचशा दिव्यांग नागरिकांना वाटलं की हां, ह्यांनी काहीतरी करून दाखवलं. मग त्यावेळेस आमच्या सोबत अनेक दिव्यांग नागरिक जुडले आणि त्यांनी पदकं जिंकली. तर राज्य सरकारही त्यांना आता बक्षिसात भरघोस वाढ झाली, बक्षीसही चांगले मिळेल आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होऊन, नुसतं सहभागी नाही, सहभागी होऊन त्याने पदक जिंकून आपल्या शहराचं, राज्याचं, देशाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर कसं उज्ज्वल करेल याच्याकडे बघत असतो नेहमी.
हं. हं. सर, एवढं सगळं सगळं व्यवस्थित सुरू असताना अचानक 2006 मध्ये तुमचा अपघात होतो आणि तुम्हाला अपंगत्व येतं. अर्थातच ते अपंगत्व तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण करण्यापासून रोखू शकलेली नाहीये. पण त्यातून तुम्ही बाहेर कसे आलात? नेमका तो इव्हेंट कसा होता?
सगळ्यात पहिला 2006ला अपघात झाला, त्यावेळेस स्पायनल कॉर्ड इंजुरी झाली आणि 5 वर्ष बेडवर राहिलं. तर त्यावेळेस म्हणजे एक असं वाटत होतं की बाबा आता काय, आता सर्व काही संपलेलं आहे, आता काहीच नाही.
हं, हं, हं.
पण त्यावेळेस मी थोडंसं बाहेर पडलो आणि बाहेरच्या म्हणजे जगात काय चाललं याची माहिती घेतल्यानंतर मला थोडंसं आनंद वाटला, म्हणजे छान वाटलं. आणि त्याच्यानंतर मी संचेती येथे संचेती हॉस्पिटल पुढील ट्रीटमेंट घेत होतो आणि पुढील ट्रीटमेंट घेताना मला जसं मी अगोदरच सांगितलं की एक पॅराप्लेजिक मॅरेथॉनची माहिती मिळाली.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर मग मी मागे वळून पाहिलं नाही. आज मी असा विचार करतो की बाबा जो अपघात झाला आहे तो चांगल्यासाठी झाला. काही गोष्टी ह्या आपल्या चांगल्यासाठी सुरुवातीला आपल्याला वाईट वाटतात, पण तुम्ही पॉझिटिव्ह घेतलं तर ते आपल्या चांगल्यासाठी होतात.
हं, हं.
आज मी राष्ट्रीय खेळाडू आहे, माझे 16 खेळाडू राष्ट्रीय प्लेअर आहेत, राष्ट्रीय प्रशिक्षक आहे.
हं, हं.
आम्ही आत्ताच गेल्या वर्षी एक राष्ट्रीय पॅरानेमबाजी स्पर्धेचं आयोजन केलं होतं पुण्यामध्ये आणि त्या पॅरानेमबाजी स्पर्धेमध्ये 16 पॅराऑलिम्पिक खेळाडू सहभागी झाले होते, 40 आंतरराष्ट्रीय खेळाडू सहभागी झाले होते आणि 300 दिव्यांग राष्ट्रीय खेळाडू सहभागी झाले होते.
हं, हं.
आणि पॅराऑलिम्पिक कमिटी ऑफ इंडियाचे अधिकारी जे आहेत आणि सदस्य आहेत त्यांचं म्हणणं आहे की आमची ParaTargetShooting association Pune जे आहे ते अशी पहिली संस्था आहे की ती व्हीलचेअरवर असणाऱ्या खेळाडूंची आहे आणि त्यांनी नॅशनल घेतली.
हं. हं.
हे जागतिक एक पहिल्यांदाच जगात असं घडलेलं आहे.
हं, हं.
सर, अशा प्रसंगी गरज असते ती आधाराची, म्हणजेच आपल्या माणसांची. तर तुमच्या आयुष्यामध्ये असं तुमचं सपोर्टिव्ह माणूस कोण होतं?
आधाराची गरज असते आपल्याला. आता माझ्या आयुष्यात असे बरेच लोक येऊन गेले की सपोर्ट करणारे. आता एकाचं नाव घेणं इथं चांगलं नसेल, कारण की असे बरेच लोक होते की सपोर्ट काही लोकांनी केला, काही लोक गेले, काही लोक नवीन आले.
हं, हं. हं, हं.
लोक भेटत राहतात, येत राहतात, जात राहतात. आपणही आपल्या कामावर ठाम राहिलो तर आपल्याला नक्कीच यश मिळतं.
या संकटावर तुम्ही जिद्दीने मात करत पुढं जायचं ठरवलं, तर ते तुम्ही कसं कसं केलं?
एक पहिल्यापासून इच्छा होती की काहीतरी, म्हणजे आता अपघात झाला, बेडवरच आहे, काहीतरी करावं, काहीतरी करावं अशी इच्छा होती, पण योग्य वेळ किंवा योग्य संधीसुद्धा मिळत नव्हती.
हं, हं.
मग अचानक मला असंच न्यूजपेपरमध्ये बातमी मिळाली की बाबा पॅराप्लेजिक मॅरेथॉनमध्ये एक महिला आहे, ते पण म्हणजे स्पायनल कॉर्ड इंजरी झालेली आहेत आणि त्यांनी चालून 42 किलोमीटरची मॅरेथॉन पूर्ण केली आहे आणि त्याच्या माध्यमातून तो एक जागतिक विक्रम आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
तर आम्हाला त्यावेळेस वाटलं की तो आपण मोडू शकतो. तर आम्ही त्यासाठी सराव केला आणि सराव केला, एक वर्षाचा सराव केल्यानंतर आम्ही त्यात सहभागी झालो आणि तो मोडला. त्याच्यानंतर त्याची जी काय त्या रेकॉर्डची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली. एक आनंद होता, पण तो पॅरालिम्पिक गेम नव्हता.
हं, हं, हं. हं.
खेळाडूने कधी काय होतं की कोणता खेळ निवडताना कोणता खेळ मान्यता प्राप्त आहे किंवा कोणता खेळ चांगला आहे हे पण निवडणं गरजेचं आहे.
हं, हं.
काही वेळेस काय होतं, आम्ही आत्ता बघितलं की यावेळेस शिवछत्रपती पुरस्काराची घोषणा होईल, त्यासाठी अर्ज मागवला होता. तर त्या अर्जांची कॉपी आम्ही बऱ्याच खेळाडूंची बघितली, तर बरेचसे असे खेळाडू आहेत की ते मान्यता प्राप्त खेळ नसतात आणि ते खेळत असतात. तर तेही माहिती असणं गरजेचं आहे की कोणते मान्यता प्राप्त आहे, पॅरालिम्पिक इव्हेंट कोणते आहेत, शासनाकडे कोणत्या खेळाची मान्यता आहे, हेही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे.
हं. हं, हं. सर, तुम्हाला या खेळाचं इतकं आकर्षण काय? याची वैशिष्ट्यता काय आहे असं तुम्हाला वाटतं?
अगोदरपासून नेमबाजीची आवड होती मला, पण आम्ही नेमबाजी कधी केली होती, ज्यावेळेस आपण यात्रेमध्ये फुगे फोडतो त्यावेळेसच आपण ते गन्स हाताळतो, नाहीतर इतर वेळेस काही नसतं.
हं, हं, हं. हं, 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 हं. हां, हां.
पण आवड होती, पण कुठे मला एक पॅरालिम्पिक गेम पण चालू करायचा होता आणि नेमबाजी कुठे करतात हे मलाही माहीत नव्हतं सुरुवातीला, आणि एवढं काही माहीत नसल्यामुळे असंच राहिलं होतं.
हं. हं, हं, हं.
पण माझा जो मित्र होता स्वरूप उन्हाळकर, त्याची माझी सोशल मीडियाच्या फेसबुकच्याद्वारे म्हणजे ओळख झाली होती. तर त्याच्या माध्यमातून मी ज्यावेळेस पहिल्यांदा शिवछत्रपती क्रीडा संकुलात गेलो आणि त्यावेळेस नेमबाजी बघितली, तर त्यावेळेस मला ठरवलं की मला पण नेमबाजी करायची आहे.
हं, हं. हं. हं.
सर, कोणतीही वस्तू असेल, आपण ज्यावेळेस पहिल्यांदा हातात धरतो त्यावेळेस आपल्याला वेगळं भावना असते त्याच्याबद्दल. तर तुम्ही ज्यावेळेस फर्स्ट टाइम रायफल हातात धरली होती तर तुमच्या भावना काय होत्या?
फर्स्ट टाइम रायफल हातात धरले तेव्हा आनंद तर होता की बाबा आपण काहीतरी वेगळं करतोय. पण म्हणजे गन्स आहे, गन्स कशा चालवायच्या, काय याची माहिती कशी मिळणार, काय असं असं डोक्यात बरेचसे होते, पण एक आनंद पण होता. आणि ज्यावेळेस मी पहिल्यांदा गन चालवले तर खूप आनंद झाला की बाबा आपण करू शकतो असं वाटलं.
तुम्ही रायफल हातात धरली, कष्ट केले, मेहनत केली, इथपर्यंत तुमचा प्रवास आलाय. त्यामागची मेहनत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्ही ज्यावेळेस 2017ला पॅरा नेमबाजीमध्ये मी सहभाग झालो आणि गन फॉर ग्लोरीमध्ये मी सराव करायला लागलो, त्यावेळेसपासून आम्ही रोज 3 तास सराव करायचा.
हं, हं.
म्हणजे मी कोंढव्याला राहिला आहे. कोंढवा टू शिवछत्रपती क्रीडा संकुल हे 27 किलोमीटरचं साधारणतः अंतर आहे. तर ते दररोज अंतर पार करणं, येणं जाणं हे एक चॅलेंजिंग विषय होता आणि कसं जायचं कसं यायचं हा विषय होता.
हं.
पण मी सगळ्यांना म्हणजे सगळ्या गोष्टी होत्या त्याच्यावर मात करत, अडचणी होत्या, म्हणजे मी घराच्या बाहेर कधीच पडलो नव्हतो.
हं, हं.
पण मला अहमदाबाद किंवा चेन्नई किंवा आता तर मी अहमदाबाद, चेन्नई, भोपाळ, इंदोर म्हणजे शहरात म्हणजे देशातल्या अनेक शहरात मी प्रवास एकट्यानं केलेला आहे.
हं.
तो सुरुवातीला असं वाटायचं की आपण हे तर नेमबाजी तर शिकतोय, पण बाहेर जाणार कसं, सोबत कोण येणार, तिथं राहणार कसं, काय कसं होईल, ह्या सगळ्या गोष्टी कशा होतील असं वाटत होतं.
हं. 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 हं.
पण एक वेळेस मी माझ्या मित्राकडे बघितलं तर तोही करत होता, त्याची अडचणी भरपूर होत्या.
हं.
मी ठरवलं की आपणही करू शकतो, काही हरकत नाही आहे. मग मी हळूहळू शिकलो आणि मी आता एकटा पूर्ण देशात प्रवास करतो.
सर, आता आपण येऊया आपल्या शहरातल्या, राज्यातल्या जे काही दिव्यांग खेळाडू आहेत त्यांच्यासाठी तुम्ही बघितलेली स्वप्न म्हणजेच ParaTargetShooting असोसिएशन या संस्थेचा जन्म कसा झाला?
हो. या संस्थेचा जन्म सुरुवातीला मी 2018ला नॅशनलला गेलतो केरळला.
हं.
त्यावेळेस 3च खेळाडू होते. त्यावेळेस वाटलं होतं की आपल्या शहरातील लोक खेळाडू जास्त वाढवावे, आपल्या राज्यातले खेळाडू जास्त असायला हवे.
हं.
पण विषय असा होता की एक तर हा खेळ महागडा, काही दिव्यांग नागरिकांना या खेळा संदर्भात माहीत पण नव्हतं आणि माहिती पण नव्हती, आणि काहींना असं होतं की बाबा घरातून बाहेर कसं निघायचं हेही माहीत नव्हतं.
हं. हं. हं, हं.
तर या सगळ्या गोष्टी होत्या आणि ह्या गोष्टींचा विचार आम्ही केला आणि त्यावेळेस म्हणलं की आपण काहीतरी दिव्यांग नागरिकांसाठी आपल्या शहरातल्या करायला पाहिजे, आपलं कर्तव्य आहे. तर सामाजिक कार्याची तर आवड होती, पण आपल्या दिव्यांग खेळाडूंसाठी सुद्धा आपण काहीतरी करायला हवं. मग त्यावेळेस असं विचार केला की हे कसं काय करायचं.
हं.
मग त्यावेळेस आम्ही ठरवलं की ह्याच्यासाठी लागते एक संस्था, कारण की निधी हा उपलब्ध असतो संस्थेला.
हं. हं.
आम्ही संस्थेतला निधी उपलब्ध असतो आणि संस्था स्थापन करण्याचा विचार केला. संस्था स्थापन केली पण त्याला ॲप्लिकेशन लागतं, बऱ्याच काही गोष्टी असतात.
हं.
म्हणजे संस्था आपण काढली की लगेच होत नाही असंही होत नाही.
हं.
मग त्यासाठी आम्ही कागदपत्रांची जुळवाजुळव केली. संस्थेसाठी लोकं पाहिजे होती. तर आम्हाला काही लोकांना वाटलं की ही व्यक्ती वेडी आहे, यांना काय कळतंय, एवढा निधी कोण मिळणार. कारण की त्यांचंही म्हणणं बरोबर आहे, कारण की दिव्यांग नागरिक हे पालिकेत 1,500-2 हजारासाठी भांडत असतात आणि एवढा मोठा निधी कुठून आणणार, महागडा खेळ आहे, कसं काय होईल असं त्यांना वाटत होतं.
हं. बरोबर. हं. हं.
पण ज्यावेळेस आम्ही संस्थेची स्थापना केली, 7 लोकं इकडून तिकडून जमाजमाव करून सुरुवात केली आणि पहिल्या जिल्हास्तरीय स्पर्धेचं आयोजन केलं आणि ते यशस्वीरित्या पार पडली.
हं, हं. हं. हं.
त्यावेळेस बऱ्याचशा दिव्यांग नागरिकांना वाटलं की हां, ह्यांनी काहीतरी करून दाखवलं. मग त्यावेळेस आमच्यासोबत अनेक दिव्यांग नागरिक जुडले आणि आम्ही थोडं पुढे पुढे असं घेत आमची आता स्वप्न आहे की 16 खेळाडू तर आम्ही राष्ट्रीय खेळाडू म्हणून घडवले आणि पहिल्या खेलो इंडिया पॅरागेम्समध्ये 3 खेळाडू जे आहेत ते सहभागी झाले होते.
हं, हं. हं.
आता 2 होताना आम्हाला एकूण 5 खेळाडू खेलो इंडिया पॅरागेम्समध्ये होणार.
हं, हं.
16 खेळाडू हे राष्ट्रीय खेळाडू आणि 3 खेळाडू आमचे पदक विजेते आहेत.
हं, हं.
पण आम्हाला याच्या पुढे आम्ही एक पाऊल टाकणार आहे आणि आम्ही आता खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्पर्धेपर्यंत कसं जाईल याचा विचार करणार आहे आणि त्यांना आंतरराष्ट्रीय स्पर्धेपर्यंत घेऊन जाण्याचा मानस आमच्या संस्थेचा आहे. त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभागी झाल्यानंतर पदकं कशी जिंकून आपल्या देशाची, शहराची, देशाचे, राज्याचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर कसं उज्ज्वल करतील याच्याकडे पण आमचा म्हणजे विचार आहे की कसं करतील याच्याकडे लक्ष आणि आम्ही त्या माध्यमातून त्यांना तसा सराव देणार आहोत.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यांनी पदकं जिंकले तर राज्य सरकारही त्यांना आता बक्षिसात भरघोस वाढ झाली, बक्षीसही चांगले मिळेल.
हं, हं, हं.
शासनात आता ते पदकं जिंकल्यावर क्रीडाधिकारी सुद्धा होऊ शकतात.
सर, तुम्ही हातात रायफल धरली आणि तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. तेव्हा झालेला तुमचा आनंद आणि ज्यावेळेस आज एखादा गुणी दिव्यांग खेळाडू हातात पहिल्यांदा रायफल धरतो, तर हा जो प्रवास आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी पहिल्यांदा तर म्हणजे खेळाडू म्हणजे खेळायचं आपल्याला ऑलिम्पिक इव्हेंट करायचा आहे म्हणून ती गन हातात पकडली होती.
हं, हं.
पण त्याचा प्रवास प्रवास करत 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 मी आज प्रशिक्षक या पदापर्यंत पोहोचलो आणि मी सराव प्लस प्रशिक्षक असा या ठिकाणी काम करत आहे.
हं.
तर खेळाडू पण आहे आणि प्रशिक्षक पण आहे. तर आत्ता कोण दिव्यांग खेळाडू, गुणी खेळाडू जो असतो तो गन पकडतो, तर मी त्याच्यामध्ये हे बघतो की बाबा ह्या खेळाडू पुढे कसा जाईल, हा आंतरराष्ट्रीय खेळाडू कसा होईल आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होऊन, नुसतं सहभागी नाही, सहभागी होऊन त्याने पदक जिंकून आपल्या शहराचं, राज्याचं, देशाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर कसं उज्ज्वल करेल याच्याकडे बघत असतो नेहमी.
हं. हं. तुमच्या संस्थेमधून अनेक दिव्यांग खेळाडू आज वेगवेगळ्या ठिकाणी खेळतायत, मेडल्स मिळवतायत. तर तुम्ही त्यांना दिशा देण्याचं काम करताय. पण या सगळ्यापूर्वी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला दिशा देण्याचं काम कोणी केलंय? तुमचे गुरु कोण होते?
माझे गुरु जे आहेत ते एक तर विद्या जाधव मॅडम म्हणून होत्या.
हं.
त्यांनी मला सगळ्या पॅरानेमबाजीचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच मी पुढे इथवर प्रवास करू शकलेलो आहे.
हं, हं. नेमबाजी हा खूप खर्चिक खेळ आहे, महागडा खेळ आहे. पण तुमच्या संस्थेमार्फत ते कमी दरामध्ये किंवा अगदीच मोफत प्रशिक्षण दिलं जातं विद्यार्थ्यांना. तर अशा सुविधा समाधानकारक आहेत का आपल्या राज्यात अजून दुसरीकडे?
नेमबाजी हा तसं बघितलं तर खूपच महागडा खेळ आहे आणि दिव्यांग नागरिकांची म्हणजे बऱ्याचशा दिव्यांग नागरिकांची परिस्थितीही नसते की ते बाबा आपण एवढा खर्च करू शकतो.
हं. हं, हं.
आणि आमची संस्था आतापर्यंत जे 16 खेळाडू झालेले त्यांच्याकडून 1 रुपयाही कोणत्या प्रकारचा आपण घेतलेला नाही आहे.
हं.
त्यांना आपण मोफत प्रशिक्षण दिलेलं आहे, मोफत साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे.
हं.
आणि राज्यामध्ये आता सध्या तरी एकमेव संस्था आमची आहे की ती पॅरानेमबाजीमध्ये मोफत सगळं काही उपलब्ध करून देत आहे.
हं, हं.
इतरही राज्यामध्ये संस्था किंवा इतरही शहरामध्ये अशा संस्था निर्माण व्हाव्यात, जेणेकरून काय होईल की आपल्या महाराष्ट्र राज्यातील खेळाडू पॅराऑलिम्पिक्सपर्यंत पोहोचतील आणि पदकं जिंकतील.
हं, हं, हं.
पॅराऑलिम्पिक किंवा ऑलिम्पिकची आठवण आपल्याला कधी येते की ते सुरू झाले की पदकं जिंकत नाही, त्यावेळेस आठवण येते की भारतानं अजून पदकच जिंकलं नाही, पदकच जिंकलं नाही. पण खरं म्हणजे आपण केलं काय हे पण महत्त्वाचं आहे ना.
हं, हं, हं. बरोबर.
जसं आता पॅराऑलिम्पिकमध्ये चांगल्या प्रकारे पदकं जिंकलेली आहे, पॅरा एशियन गेममध्ये तर ट्रिपल डिजिटमध्ये पदकं जिंकलेली आहे आणि पॅराऑलिम्पिकमध्ये 29 पदकं आहेत सर्वाधिक ह्या पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये.
जिंकलेली आहे. हं. हं, हं, हं. पॅरिस. हं, हं.
तर ह्या ज्या आहेत ह्याच्या मागे डायरेक्ट त्या खेळाडूंनी गेले आणि खेळले आणि पदकं जिंकले असे नाही आहे.
हं.
अनेक वेगवेगळ्या संस्थांनी त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, सुविधा उपलब्ध करून दिलेलं आहे.
हं. हं, हं.
पॅराऑलिम्पिक कमिटी ऑफ इंडिया असू द्या किंवा आमच्या पॅरा इंडिया ParaShooting असू द्या किंवा पॅराशूटिंगचे प्रमुख आमचे JP Nautiyal sir असू द्या किंवा सुभाष राणा सर असू द्या, हे मेहनत घेतात खेळाडूंच्या, दिव्यांग खेळाडूंच्या बाबतीत.
हं. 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 हं, हं.
त्या केंद्र सरकारही आता नव्याने भरपूर मदत दिव्यांग खेळाडूंना करते, त्याच्यामुळे हे खेळाडू तिथपर्यंत पोहोचले.
हं, हं, हं. हं, हं, हं. तुमच्या संस्थेतील खेळाडू हे खेलो इंडिया किंवा पॅरा वर्ल्ड कप यांसारख्या ठिकाणी जाऊन ती स्पर्धा गाजवत आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय? तुमच्या भावना काय आहेत?
मला तर आनंद आहे, पण प्रशिक्षक आहे तर या नात्यानं माझी भावना तर असं की Paralympics मेडल जिंकावे.
हं, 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 हं. सर, तुमच्या संस्थेकडून सुद्धा राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीय अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं. हे आयोजन ज्यावेळेस केलं जातं त्यावेळेस बऱ्याचशा अडचणी येत असतील, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आम्ही 4 जिल्हास्तरीय पॅरानेमबाजीच्या स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या.
हं.
त्याच्या आयोजनावरच ते आयोजन बघून पॅराऑलिम्पिक कमिटी ऑफ इंडिया आणि इंडिया पॅराशूटिंगने आम्हाला या 2024ला राष्ट्रीय स्पर्धेचं आयोजन करण्याची संधी दिली.
हं. हं.
आणि या राष्ट्रीय पॅरानेमबाजी स्पर्धेचं आयोजन करण्यामध्ये आम्ही आमची संस्था महाराष्ट्राकडून राजस्थानकडून राजस्थानचे खेळाडू, मध्य प्रदेशकडून मध्य प्रदेशचं असोसिएशन, असं प्रयत्न करतो की आमच्याकडे मिळावे, आमच्याकडे मिळावे.
हं. हं. हं, हं.
पण आमचा ट्रॅक रेकॉर्ड बघून पॅरालिम्पिक कमिटी ऑफ इंडिया आणि नोटेल सर यांनी आम्हाला 2024च्या राष्ट्रीय पॅरानेमबाजी स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी संधी दिली.
हं.
त्या स्पर्धेसाठी पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी निधी उपलब्ध करून दिला.
हं, हं.
पण तो निधी स्पर्धा झाल्यानंतर मिळणार होता, कारण की त्यावेळेस अडचण होती आचारसंहितेची.
अच्छा.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकाचा तो काळ होता.
हं. काळ. हं, हं.
तर त्यावेळेस आमच्या संस्थेने काय केलं की आतापर्यंत प्रायव्हेट डोनेशन कोणाकडून घेतलेलं नाही आहे. आणि संस्थेच्या अकाउंटमध्ये 1,000 रुपये होते आणि 48 लाख रुपयाचा खर्च टोटल झाला.
हं, हं. हं, हं.
आणि एवढा मोठा खर्च करणं म्हणजे एक चॅलेंजिंग गोष्ट होती.
हं.
आणि दिव्यांग जे व्यक्ती आहेत त्यांना कोणी म्हणजे बरेचसे नागरिक विश्वास करत नाहीत की हे पैसे परत देतील की काय, डुबतील वगैरे असं वाटतं.
पैसे. हं, हं, हं. हं, हं.
पण आमची जी कामगिरी बघून समाजातील विविध लोकांनी, म्हणजे जसं मंडप असू द्या, स्टेडियम असू द्या किंवा इतर साहित्याचं असू द्या, सगळ्या लोकांनी आम्हाला म्हणजे क्रेडिटवर साहित्य उपलब्ध करून दिलं.
हं. हं. हं, हं.
त्याच्यामुळं आम्ही एक चांगल्या प्रकारची राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. आणि थोड्या अडचणी होत्या की स्टेडियम अपडेट नव्हतं, त्यासाठी आम्ही थोडा खर्च आमच्याकडनंही करावा लागला.
हं, हं, हं.
आणि नवीन नवीन चॅलेंज तर रोज येत होते आम्हाला की हे नाही ते नाही. आम्ही रात्री 1:30-1:30 2-2 वाजेपर्यंत स्पर्धेच्या अगोदर आणि स्पर्धेमध्ये सुद्धा काम करत होतो.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली.
सर, एक उत्कृष्ट नेमबाज खेळाडू होण्यासाठी काय गुणकौशल्य आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं?
उत्कृष्ट नेमबाज खेळाडू होण्यासाठी त्यांनी आपल्या खेळावर लक्ष केंद्रित करणे, किमान दररोज 3 तास तरी त्या खेळासाठी देणे आणि त्याच्यानंतर सराव जो आपण करतो तो लक्षपूर्वक काळजीपूर्वक करायला हवा.
हं. हं. दिव्यांगत्व आलेलं असलं तरी ते स्वप्न पूर्ण करण्याची एक जिद्द असती, एक बळ असतं ते रक्तातच, विचारांमध्ये असतं. तर पॅरा खेळाडूंसाठी ही मानसिकता किती महत्त्वाची आहे?
ही मानसिकता खूप महत्त्वाची आहे, कारण की तुमच्या जर रक्तात किंवा तुमच्याकडे जिद्द असेल की आपल्याला काहीतरी करून दाखवायचं, तरच तुम्ही त्या ठिकाणी पुढे जाऊ शकता, काहीतरी घडवू शकता.
हं. हं. हं, हं.
जर तुम्ही वाटलं की काहीच नाही, आपल्याला आता दिव्यांग आहे, घरीच बसून राहायचं किंवा सरकार किंवा पालिका जी योजना देते त्या योजनेवर अवलंबून राहायचं, तर तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही.
हं.
तुम्ही वेगळा विचार करा, तुम्ही माहिती घ्या समाजात काय चाललंय, कोण खेळाडू कसा खेळतोय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर कसे खेळाडू पोहोचलेत, काय केलंय त्यांनी, सगळ्यांची माहिती घेतल्यानंतरच खेळाडू पुढे जाऊ शकतो.
हं. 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 सर, या खेळाशिवाय तुमच्या काही आवडी-निवडी आहेत का? छंद आहेत का जे तुम्ही जोपासता?
ह्या खेळाविषयी मला सामाजिक कार्याची आवड आहे.
हं.
मी जसा वेळ मिळेल तसं सामाजिक कार्य करत असतो.
सर, आयुष्यामध्ये स्पोर्ट्स हे महत्त्वाचं आहे का? आणि खेळाने तुमच्या आयुष्यामध्ये काय तुम्हाला काय दिलं आणि कसं घडवलं?
प्रत्येकाच्या जीवनामध्ये स्पोर्ट्स हा महत्त्वाचा विषय असतो.
हं.
एकतर तुम्ही आरोग्य चांगलं राहतं तुमचं, तुम्हाला कोणताही आजार होऊ शकत नाही.
हं.
तुम्ही व्यवस्थित दररोज व्यायाम असू द्या किंवा कोणता खेळ खेळत असेल तर त्या खेळाच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या शरीराचा पूर्ण व्यायाम होत असतो.
हं.
तुमचं वय वाढतं.
हं, हं, हं.
तुम्ही तुमचे जे आयुष्याचं वय जे असतं त्यात निश्चितच खेळामुळे 5-10 वर्ष हे वाढलेलीच असतात.
हं.
आणि जीवनात स्पोर्ट हा खूप निरोगी राहण्यासाठी स्पोर्ट्स हा खूप मोठा विषय म्हणजे आवश्यक विषय आहे.
हं, हं. सर, तुमच्या संस्थेची किंवा तुमच्या वैयक्तिक जीवनाची आणखी पुढची ध्येय काय आहेत किंवा स्वप्न काय आहेत अजून?
आमच्या संस्थेची आणि माझे असे स्वप्न आहे की आमच्या संस्थेमार्फत जास्तीत जास्त आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण व्हावे आणि त्यांनी पॅरालिम्पिक मेडल जिंकून आपल्या शहराचे, राज्याचे, देशाचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल करावे.
हं, हं.
त्यांना आंतरराष्ट्रीय पारितोषिके मिळावी, राष्ट्रीय पारितोषिके मिळावी असा आमचा विश्वास किंवा आमची अपेक्षा आहे.
आयुष्यात कुठल्याही प्रकारच्या संकटातून जाणाऱ्या किंवा जे काही नवीन दिव्यांग आहेत, त्यांना तुम्ही प्रेरणा म्हणून काय सांगाल?
आता काय होतं की काही लोकं दिव्यांग असतात, नवीन आता होतात, अपघातामुळे होतात.
हं.
काही लोकांना म्हणजे आजारामुळे दिव्यांगत्व येतं आणि काही असू द्या, काही लोकांना संकट येतात, त्याच्यामुळे ते मानसिक आजार होतो त्यांना.
हं. हं, हं.
या सगळ्यांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही आपल्या जे पण अडचणी आल्या त्या विसरून जावा आणि पुढे आपलं आयुष्य कसं चांगलं होईल ह्याच्याकडे लक्ष केंद्रित करून आपण त्या विषयावर काम केलं तर निश्चितच आपल्याला योग्य संधी मिळेल आणि योग्य संधी मिळाली तर तुम्ही त्या संधीचं सोनंही करू शकता. पण तुम्ही कधीच आयुष्यात हार मानू नका आणि पुढे लढत राहा.
सर, तुमचे खूप खूप आभार. तुमचा हा प्रवास अत्यंत एखाद्या बॉलिवूड फिल्मसारखी रोमांचक आणि प्रेरणादायी आहे सगळ्यांसाठी आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आज तुम्ही इथे आलात आणि आमच्यासोबत अशा प्रकारे गप्पा मारलात, त्यासाठी आमच्या संपूर्ण टीमकडनं तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.